Brought to you by Progenesis Fertility Centre. वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
आजचा व्हिडिओ सुरू करताना काही तारखा अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि त्या तारखांचा सिक्वेन्स आणि त्याची क्रोनॉलॉजी समजून घेतली की मग हा संपूर्ण घटनाक्रमसुद्धा स्टोरीचा क्लिअर होईल. पहिली तारीख एकोणतीस जून दोन हजार बावीस, ठिकाण पुण्याचं अधीक्षक कार्यालय, PUNE सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस यांचं ऑफिस. तिथे एक रिव्हॉल्व्हरच्या लायसन्ससाठीचा अर्ज येतो. पोलीस अर्ज चेक करतात, त्याची सगळी पडताळणी होते. ज्या व्यक्तीने अर्ज केलेला आहे त्याला खरंच रिव्हॉल्व्हर देण्याची गरज आहे का किंवा पिस्तल कोणते वेपन देण्याची गरज आहे का, या सगळ्याची छाननी होते. आणि मग पोलीस असं म्हणतात की तो अर्ज ते रिजेक्ट करतात. रिजेक्ट करण्याची कारणे देतात आणि म्हणतात की डेथ थ्रेट वगैरे असे कोणत्याही गोष्टी नाही आहेत, संबंधित व्यक्ती अशी खूपच व्ही व्ही आय पी वगैरे नाही आहे की जिला जीवाला धोका असू शकतो. आणि अर्थात लायसन्स जसे ॲक्सेप्ट करण्याची कारणं असतात तशी रिजेक्ट करण्याची पण कारणं दिली जातात. आणि त्यानंतर ही संबंधित व्यक्ती PUNE ग्रामीणमधून PUNE शहर पोलीस मुख्यालयामध्ये तोच अर्ज करते, तिथे तो अर्ज मान्य होतो. नाव आहे सुशील rajendra hagawane. rajendra hagawane म्हणजे वैष्णवीचे सासरे, सुशील म्हणजे दीर, म्हणजेच मयुरी हगवणे जगताप आहे तिचा नवरा. ग्रामीणच्या पोलिसांनी रिजेक्ट केलेलं लायसन्स नक्की कशा पद्धतीने सुशीलने शहरातल्या पोलिसांकडून घेतलं, त्याच्यासोबतच त्याचा भाऊ म्हणजे वैष्णवीचा नवरा shashank hagwane याला सुद्धा पोलिसांनी कशा पद्धतीने लायसन्स इश्यू केलं. आणि आज ही स्टोरी सांगण्यापूर्वीचा सगळ्यात महत्त्वाचा रेफरन्स असा आहे की ही दोन्ही लायसन्स खोट्या पत्त्यावरती बनावट कागदपत्र सबमिट करून, खोटे पत्ते देऊन आणि ॲक्च्युअल त्यांचं राहायचं ठिकाण आहे त्याच्या व्यतिरिक्त दुसरीकडेच लीज ॲग्रीमेंट करून कशा पद्धतीने घेण्यात आली, कोण आहेत असे पोलीस अधिकारी ज्यांनी या सगळ्यामध्ये मदत केली, अशी फाईल ज्या फाईलवरती ठराविक अधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळी आज पोलीस कारवाई करतायत, परमनंट ॲड्रेस नाही आहे हे पोलिसांना दिसतंय, तर याच्या आधी पोलिसांनी इश्यू केलेली लायसन्स आणि त्या जीवावरती, त्या बंदुकीच्या धाकावरती अनेक कृष्णकृत्य करणाऱ्या या हगवणे बंधूंनी नक्की कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी घडवून आणल्या त्याची आजची स्टोरी. आणि त्यातला शेवटचा महत्त्वाचा मुद्दा ज्याचं मी एक्सप्लेनेशन देणार आहे की या सगळ्यामध्ये त्यांचे मामा जालिंदर सुपेकर, आय जी म्हणजे पोलीस महानिरीक्षक आहेत कारागृह सुधार विभागाचे, त्यांचा या सगळ्या प्रकरणात रोल काय आहे. बऱ्याच प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. व्हिडिओ थोडा मोठा आला तरी पण शेवटपर्यंत बघा, कारण एंड क्लायमॅक्स सगळ्यात महत्त्वाचा ठरणार आहे. नमस्कार, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं Mumbai Tak मध्ये स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला मी पहिली तारीख सांगितली ती होती एकोणतीस सहा दोन हजार बावीस, म्हणजे एकोणतीस जून दोन हजार बावीसची तारीख, ज्यावेळी पुण्याच्या ग्रामीण पोलीस मुख्यालयामध्ये अर्ज येतो, तो अर्ज नंतर रिजेक्ट केलेला दाखवतो आणि त्या अर्जावरती जो पत्ता असतो तो असतो भुकुमचा, जिथले हगवणे ॲक्च्युली राहतात <clears throat> आणि जो त्यांचा परमनंट ॲड्रेस आहे ज्या ठिकाणी वैष्णवीने स्वतःला गळफास लावून घेतला. मूळ पत्ता तो असल्याने आपण येतो PUNE ग्रामीणच्या अंतर्गत. नंतरच्या काळात ते बावधन पोलीस स्टेशनच्या अंतर्गत म्हणजे पिंपरी चिंचवड मुख्यालयाकडे आत्ता अगदी रिसेंटली हे सगळं गेलेलं आहे पुढची हद्द, पण त्याआधी ही ग्रामीणकडे हद्द होती, तिथे यांचं लायसन्स रद्द होतं. मग सुशील हगवणे विचार करतो की आता एक्झॅक्टली काय करायचं. मग त्यांच्याच घरातली पोलिसात असलेली व्यक्ती त्यांना आयडिया देते की तुम्ही एक काम करा, तुमचा पुण्यातला ॲड्रेस दाखवायला लागेल. आणि असं म्हणून सुशील आणि शशांक हे दोघंही जण दोघंही जण वेगवेगळ्या तारखांना अर्ज करतात. तारीख क्रमांक दोन, सुशील हगवणे काय करतो, तो कोथरूड पोलीस स्टेशनला जातो, तो तिथे अर्ज करतो की त्याला लायसन्सची कशी गरज आहे आणि रिव्हॉल्व्हरचं लायसन्स त्याला मिळावं. त्याची तारीख आहे, तारीख क्रमांक दोन आहे एकोणतीस नऊ दोन हजार बावीस. आता गंमत बघा, यामुळे तारखा कशा चेंज होतात. आता मी उल्लेख केला एकोणतीस नऊ दोन हजार बावीसचा, बरोबर आहे. याच वर्षाच्या जूनमध्ये त्याने ग्रामीणकडे अप्लाय केलेला होता, जे रिजेक्शन आलेलं होतं. मग तो काय करतो, तो एकोणतीस तारखेला कोथरूड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेल्या एक कोणतरी स्वतःचा माणूस बघतो, त्याचं इथे घर असतं, त्या घरासोबत एक भाडे करार करतो, दर महिन्याला पाच हजार भाडं ठरतं, दहा हजार तिथे त्याला तो डिपॉझिट देतो आणि ते डॉक्युमेंट तो त्याचा परमनंट ॲड्रेस आहे असं म्हणून बरोबर तीस तारखेला म्हणजे एकोणतीसला तो ॲग्रीमेंट करतो आणि तीस तारखेला तो कोथरूड पोलिसांना अर्ज येतो की त्याला रिव्हॉल्व्हरची गरज आहे आणि त्याचं लायसन्स इश्यू केलं जावं. तीस तारखेला अप्लाय केल्यानंतर त्याला लायसन्स इश्यू होतं. लायसन्स इश्यू होतं कधी, लगेच दोन महिन्यांनी लायसन्स, नोव्हेंबर त्याच महिन्यात त्याला लगेच लायसन्स इश्यू होतं. म्हणजे ऑक्टोबरमध्ये एकोणतीस ऑक्टोबरला तो अप्लाय करतो, त्यानंतर त्यानंतर लगेचच त्याला पुढे तीस ऑक्टोबरला पुढची, सॉरी सप्टेंबरमध्ये तो अप्लाय करतो, सप्टेंबरमध्ये पुढची तारीख येते आणि असं करत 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 हा सिलसिला येतो आणि लगेच त्याला नोव्हेंबरमध्ये लायसन्स इश्यू होतं कोथरूड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. सेम शशांक काय करतो, शशांक तेरा दहा दोन हजार बावीसला म्हणजे तेरा ऑक्टोबर दोन हजार बावीसला तो पण अप्लाय करतो, फक्त तो वारजे पोलीस स्टेशनमधला अर्ज तिथे त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारा एक ॲड्रेस शोधतो, त्या ॲड्रेसवरती तो एक परत तो पण लीज ॲग्रीमेंट तयार करतो आणि हे घर रेंटवर घेतलेलं आहे, इथे आम्ही स्वतः राहतो असे तो या सगळ्याचे ॲग्रीमेंट करतो आणि ॲग्रीमेंट तो वारजे पोलीस स्टेशनला सबमिट करतो आणि तेरा दहा दोन हजार बावीसला तो अप्लाय करतो. त्याला दोन अकरा दोन हजार बावीसला म्हणजे लगेचच त्याला पुढच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये लायसन्स मिळतं. याचं तर एकाच महिन्यात मिळतं. शशांक हगवणेचं मी तुम्हाला सांगतोय, जो शशांक हगवणे वैष्णवीचा पती आहे, या दोघांनाही लायसन्स मिळतं. सरगम सोसायटीचा शशांकचा इथला वारजेचा ॲड्रेस दिलेला असतो आणि दोन ते तीन महिन्याच्या काळात आधीचं लायसन्स रिजेक्ट झालेलं असताना सुद्धा हे गडी नोव्हेंबर महिन्यापर्यंत म्हणजे अगदी चौथ्या ते पाचव्या महिन्यापर्यंत दोघांचे वेगवेगळे ॲड्रेस जनरेट करतात, तिथे ते लीज ॲग्रीमेंट्स करतात आणि ते केल्या केल्या ते लगेच पोलिसात अप्लाय करतात. आणि इंटरेस्टिंगली ज्या सुशील हगवणेचं मी तुम्हाला नाव सांगितलं याच्यामध्ये जो शशांकचा मोठा भाऊ आहे त्याच्या त्याच्या लायसन्ससाठी मयुरी हगवणे जगताप पत्नीचं एन ओ सी लागतं म्हणून ती सुद्धा एन ओ सी देते. इकडं सुद्धा दुसरीकडे पत्नीचं एन ओ सी घेतलं जातं आणि या दोन्ही पत्नींच्या एन ओ सीवरती दोन्ही भावांना बंदुकीचे लायसन्स मिळतात. तत्कालीन पोलीस आयुक्त कोण असतात तर अमिताभ गुप्ता. पुण्यात बरंच चर्चेत नाव असतं लायसन्स देण्याच्या बाबतीत, पुण्याच्या इतिहासातले सगळ्यात इंटरेस्टिंग सी पी राहिलेत असं चर्चा असते. एनिवे, महत्त्वाचं काय, त्यांच्या काळात जवळपास साडेसहाशेपेक्षा जास्त लायसन्स व्यतिरिक्त झाले, डिस्ट्रीब्यूट झाले. म्हणजे साडेसहाशे लोकांना किमान, मी तुम्हाला सांगतोय किमान साडेसहाशे लोकांना परवाने मिळाले. आता हगवणेंची स्टोरी इथपर्यंत थांबत नाही. मी सुरुवातीला उल्लेख केला होता जालिंदर सुपेकरांचा, त्यांचं नाव इथे काय हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण एक अशा फाईलचा उल्लेख जसा उल्लेख मी केलेला होता त्या फाईलवरती जालिंदर सुपेकर यांची सुद्धा सही असणं आवश्यक आहे आणि त्या सहीशिवाय हे प्रकरण पुढे जाऊ शकत नाही. लायसन्स मिळवण्याची परवा लायसन्स मिळवण्याची साधारण प्रोसेस काय असते बघा. प्रोसेस काय असते की शस्त्र परवाने ज्यावेळी तुम्हाला मंजूर होतात त्यावेळी ते सी पी ऑफिसला सगळे स्थानिक पोलीस प्रशासन जिथं असतं पोलीस स्टेशन ते त्याचं व्हेरीफाय करतात डॉक्युमेंट आणि ते सी पी ऑफिसला पाठवतात. सी पी ऑफिसला ते लायसन्सचे सगळे परवाने गेल्यानंतर तिथे सगळे वरिष्ठ अधिकारी त्याच्यावरती सह्या करतात. आता सुपेकर यांचा याच्यामध्ये रोल काय आपण बघू. आधीच्या प्रकरणात पोलिसांनी खातरजमा केली नाही, हे पोलीस आत्ता स्वतःची चूक सुधारतात आणि त्यांच्यावरती कारवाई करतायत. आधीच्या सीपींनी आणि आधीच्या सगळ्या सिनियर अधिकाऱ्यांनी त्या फाईलवरती सह्या सुद्धा केलेल्या आहेत. त्या सह्या कुणी कुणी केल्या आता आपण समजून घेऊ. पुण्याचे तत्कालीन पोलीस आयुक्त या सगळ्यामध्ये होते. त्यानंतर ही जी समिती, जी शस्त्र परवाना समिती असते की त्यांच्या ज्युरिडिक्शनमध्ये त्यांच्या प्रिमायसेसमध्ये जी कोणती आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या लोकांना जर लायसन्स द्यायचे असतील तर त्यांची स्क्रुटिनी करणं, ते डॉक्युमेंट्स चेक करणं, ते क्रॉस व्हेरीफाय करणं, या सगळ्या गोष्टी यांना करायला लागतात. PUNE पोलिसांनी ते केलेलं नाही आणि आता हा संपूर्ण गोष्ट तत्कालीन सीपीवरती टाकली जाते, कारण अर्थात त्यांच्या काळात आणि त्यांच्या सहीने या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता तारखा समजून आणखी महत्त्वाच्या घेऊ. कोणाचंही जर लायसन्स द्यायचं असेल, मला काढायचं असेल, तुम्हाला काढायचं असेल लायसन्स, तर त्या फाईलवर सही कोणाची असते? नंबर एक पोलीस आयुक्त, दुसरे ॲडिशनल कमिशनर. ठीक आहे, हा शब्द लक्षात ठेवा आणि मग जालिंदर सुपेकरांचा रोल तुम्हाला क्लिअर होईल. पहिले पोलीस कमिशनर, त्यानंतर दुसरे अतिरिक्त पोलीस आयुक्त, त्यानंतर प्रशासन पोलीस आयुक्त म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन बघतात ते त्याच्यामध्ये असतात. आणि यांच्या व्यतिरिक्त आणखी एक माणूस असतो या समितीमध्ये, तो असतो लायसन्स विभागातील एक उच्चपदस्थ अधिकारी. म्हणजे लायसन्स विभागातील अधिकारी एक असतो आणि बाकी सगळे तिथे वेगवेगळे डिपार्टमेंट बघणारे आयुक्त लेवलचे हे अधिकारी असतात या कमिटीवरती. आणि समजा आयुक्त उपलब्ध नसतील तर अतिरिक्त आयुक्त सुद्धा याच्यावरती ॲडिशनल कमिशनर सही करू शकतात. आता इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, मी ॲडिशनल कमिशनरचा उल्लेख केला. त्यावेळी पुण्याच्या सी पी ऑफिसमध्ये ॲडिशनल कमिशनर हे जालिंदर सुपेकर होते. ते त्यावेळेचे ॲडमिनचे ॲडिशनल कमिशनर होते, म्हणजे काय प्रशासन सांभाळायचे. आत्ता ते जेलच्या सुधार प्रशासनाला आय जी, पण इथे असताना ते ॲडिशनल सी पी होते. त्यामुळे ते अमिताभ गुप्ता त्यांच्या व्यतिरिक्त बाकीचे जे कोणी अधिकारी त्यावेळेचे असतील या सगळ्यांच्या सह्या एक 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 एकाच्या फाईलवर झाल्या आणि दोन्ही भावांना चार महिन्यामध्ये लायसन्स इश्यू झाले. ते सुद्धा ग्रामीणने रिजेक्ट केलेले असताना शहर पोलिसांनी दुसऱ्या बेसिसवरती आणि पत्ते हे करून त्या दोघांना लायसन्स इश्यू केले. आता ज्यावेळी जालिंदर सुपेकर यांच्याशी बोलणं आलं त्यावेळी अर्थात त्यांनी या सगळ्यावरती बोलायला नकार दिला. त्यांना फोनही केलेला होता, ते म्हटले नाही नाही असं काही नाही आहे. सुरुवातीला सुद्धा ज्यावेळी वैष्णवी हगवणेचं सगळं प्रकरण आलं त्यावेळी जालिंदर यांचे मामा आहेत शशांक आणि सुशीलचे, ही गोष्ट क्लिअर झालेली असताना सुद्धा त्यांचं म्हणणं होतं की या सगळ्यामध्ये आमचा काही इंटरफरन्स नाही आणि माझी या सगळ्या प्रकरणात चूक नाही, उलट जे झालं ते वाईट झालं असं सगळं त्यांनी म्हटलेलं होतं. पण महत्त्वाचं काय की जालिंदर सुपेकर आत्ताच्या घडले हे सगळं सगळं जरी सांगत असले तरी मी ज्या तारखांचा उल्लेख केला त्या तारखा आणि ती क्रोनॉलॉजी इतकी इंटरेस्टिंग आहे की पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतःची जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न जरी केला तरी यात एक गोष्ट अत्यंत क्लिअर आहे, ते म्हणजे आदल्या दिवशी सुशीलचं लीज ॲग्रीमेंट होतं एकोणतीस तारखेला, तीस तारखेला तो लायसन्ससाठी अप्लाय करतो, नोव्हेंबर महिन्यात त्याचा लायसन्स इश्यू होतो, त्याचा भाऊ तो ऑक्टोबरमध्ये अप्लाय करतो आणि तरी सुद्धा एका महिन्यात सुशांतला सुद्धा एकाच घरातल्या दोन जणांना थ्रेट परसेप्शन्स काय हे पोलीस शहानिशा न करता फक्त त्यांचे पॉलिटिकल कॉन्टॅक्ट युटिलाइज करून, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर पोलीस प्रशासनामध्येच त्यांचे मामा बसलेले असलेला असल्यामुळे ज्याला आपण म्हणतो की आशीर्वाद असणं फार महत्त्वाचं आहे, तो आशीर्वाद हगवणे फॅमिलीला मिळाला आणि दोन्ही भावांचे लायसन्स हे लगेच इश्यू झाले. लायसन्स इश्यू झाल्यानंतर अर्थात वेपन्स त्यांच्याकडे दोघांकडे आले आणि याचा मिसयूज त्यांनी केलेला आहे. या प्रकरणात कालच आणखी एक एफ I R सुद्धा दाखल झाली जी शशांक हगवणेच्या प्रकरणात आहे की तो कसा कमरेला रिव्हॉल्वर लावून होता आणि पोकलँड मशीनच्या एका व्यवहारामध्ये पैसे द्यायचे होते, पण त्याच्या बाबतीत बँकेचं प्रकरण असेल किंवा पोकलँड मशीनचे पैसे असतील या सगळ्यामध्ये त्याने वसुली करण्याचा नक्की कशा पद्धतीने प्रयत्न केला. या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचे लायसन्स आता सस्पेंड पोलीस करतायत, पण जी गोष्ट दोन हजार बावीसमध्ये करायची होती त्यासाठी दोन हजार पंचवीसचं वर्ष उजाडलं आणि ते पण कधी, ज्यावेळी वैष्णवी आपल्यात नाही आहे. प्रशासन ही व्यवस्था आणि सर्वसामान्यांना उत्तरदायी असं आपण जे काय सगळं सरकार म्हणतो हे नक्की त्यावेळी काय चाललं होतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला काय वाटतं हे पण तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणखी नक्की काय घडलं काय नाही हे पुराव्यानिशी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, पुण्यामधून.